पाचोरा बसस्थानकाची सुरक्षा व्यवस्था व आरोग्य धोक्यात आले आहे. कारण बसस्थानक परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे व बसस्थानकाच्या भिंती गुटखा खाणाऱ्यांनी पिचकाऱ्या मारून रंगवून ठेवल्या आहेत. तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने टवाळखोर मुले व चोरट्यांचा धाक संपला असून शाळा महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थिनींना टवाळखोर मुलांचा त्रास सहन करावा लागत असल्याने जीव मुठीत घेऊन बसची वाट पाहत बसावे लागते, असे मत विद्यार्थिनींनी व्यक्त केले. तसेच बसस्थानकात दररोज चोरांचे सत्र सुरू आहे, म्हणून बसस्थानक परिसरात साफसफाई करून सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करावेत व कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा, अशी मागणी केली जात आहे.
आ- माझं नाव अजय साहेबराव पाटील. मी एस टी कामगार सेनेचा माजी तालुका प्रमुख आहे. आमच्या हा तो पाचोरा आगार आहे, हा अ, जणू काही घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. त्यामुळे अ, याच्यात अ, डेपो मॅनेजर यांना साहे साहेबांना फोन करून तरी साहेब लक्ष देत नाही. साहेबांना वारंवार सांगून साहेबांना सांगितलं होतं बुवा तुम्ही नगरपालिकेला नाही तर तुमच्या कोणीतरी अं, यांना फोन करून एक घाणीचं साम्राज्य अं, हे साफ करा बुवा. इथं डास मच्छर, अं, पहिलेच पावसाळ्याचे एवढे अं, गंभीर विषय चालू आहे, पावसाळा एकदम गंभीर चालू आहे आणि इथं अं, डास मच्छर यांची वारंवार वाढ होते, आजारी पडण्याचे लक्षणे आहे. राहिला विषय पाचोरा आगारात इथं सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहे. अं, हा पहा, हा कॅमेरा आहे पण हा बंद आहे, हा कॅमेरा बंद आहे. आणि इथं अं, इथं चोऱ्या चपाट्या जास्ती होता आणि इथून आता आमच्या पाचोरा आगारात बाहेरगावातून बिचाऱ्या खेड्यावरून मुली, पूर्ण तालुक्यातून पुऱ्या मुली मुलं येतात आणि मुली बिचाऱ्या एवढ्या आई वडील एवढ्या आशेने त्यांना पाठवता, पण इथं ते टोळालखोर मुलं आहे, अं, ते आज इथं स्टाईलनी गाड्या फिरवणे, अं, लपडेवाले त्या अक्षरशः त्या विमलच्या म, भीती लाल केल्या आहे. अं, एकदम म्हणजे कॅमेरे चालू नाही, चोरा चपाट्या होता, खिसा पॅकेट होणे, अं, बाय लेडीजच्या पोता जाणे, असा गंभीर विषय आमच्या पाचोरा आगारात आहे. अं, ते तर तुम्ही पाहाल तर तिथं तुम्ही डायरेक्ट वांत्या व्हाल, म्हणजे एकदम गंधी गंध आहे तिथं. त्याच्या आजूबाजूला वॉच वॉचमॅन कॅबिन आहे, तिथं तुम्ही संध्याकाळी तर बसू शकणार नाही, अशी एवढे डास आहे डायरेक्ट. ते डा डासांमुळे तिथं एकही कर्मचारी थांबत नाही. अं, एकदम वाईट परिस्थिती या डेपोत आणि अधिकारी लक्ष देत नाही. अधिकारी फक्त आपली मनमानी चालवत आहे, एक माझा गंभीर आरोप आहे.
मध्ये कॅन्टीन सुरू आहे, पण काही खाजगी विक्रेते इकडे येतात, त्याच्यात काही प्रकार आहे?
नाही नाही, तो काही विषय नाही.